जिल्ह्यातील तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांनी गुरुवारी दिवसभर बंद पाळला. हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथील तलाठ्यांच्या हत्येच्या निषेधार्थ महसूल कर्मचाऱ्यांनी केलेल्या राज्यव्यापी आवाहनाला अनुसरून त्यांनी हे आंदोलन केले. विदर्भ पटवारी संघाचे अध्यक्ष मनोज धर्माळे, जिल्हाध्यक्ष राजेश चोरपगार, सरचिटणीस कमल किशोर गाठे व सचिव मनीष देशमुख यांनी या आंदोलनाचे नेतृत्व केले. आंदोलनादरम्यान विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय, जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी RDC Anil Bhatkar यांना भेटून तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. सदर खटला जलदगती न्यायालयात चालवून आरोपीला कठोर शिक्षा ठोकवावी अशी मागणीही करण्यात आली. वसमत येथील तलाठी संतोष पवार यांची 2 दिवसाआधी हत्या करण्यात आली. ही हत्या केवळ संशयावरून झाली. शेताच्या एका प्रकरणात त्यांनी परस्पर जमीन इतर नातेवाईकांच्या नावे केली आणि फेरफार घेतला असे आरोपीचे म्हणणे आहे. मुळात तसे झालेच नाही, मात्र संशयाचे भूत डोक्यात गेल्याने संबंधित आरोपीने थेट वसमत तालुक्यातील मौजे आटगाव रंजे येथील तलाठी कार्यालयात घुसून दिवसाढवळ्या तलाठी संतोष पवार यांचा खून केला. या घटनेमुळे राज्यभरातील तलाठी व मंडळ अधिकारी भयभीत झाले असून ते स्वतःला असुरक्षित समजत आहेत. दरम्यान अशा घटना यापूर्वी घडल्या असल्याने तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांनी कामाच्या ठिकाणी पोलीस संरक्षणाची मागणी केली आहे. या आंदोलनात विदर्भ पटवारी संघाच्या Amravati जिल्हा शाखेचे उपाध्यक्ष भारत पर्वतकर, सहसचिव धर्मपाल वानखडे, कोषाध्यक्ष प्रवीण गावंडे, सहसचिव हेमंत गावंडे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांनी केलेल्या या आंदोलनाला महसूल विभागातील तहसीलदार व नायब तहसीलदार संघटनेनेही पाठिंबा दिला आहे. तहसीलदार विजय लोखंडे आणि नायब तहसीलदार मुन्ना माळवे यांनी या विधानास दुजोरा दिला असून महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या हल्ल्याबाबत चिंता व्यक्त केली आहे. त्यांच्या मते शासनाने याबाबत कठोर कारवाई केली पाहिजे. The sting operation news bureau.